अंबाजोगाई येथील वृद्धत्व आरोग्य व मानसिक आजार केंद्र, लोखंडी सावरगाव येथे रुग्णालय प्रशासनाच्या अक्षम्य निष्काळजीपणामुळे गुरुवार वीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक धक्कादायक आणि गंभीर घटना घडली आहे. रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांच्या डोक्यावर भिंतीला लावलेली फरशी कोसळून चार जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेने रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्थेवर आणि प्रशासनाच्या जबाबदारीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जखमींना तातडीने स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय, अंबाजोगाई येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या गंभीर घटनेची माहिती घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी रविवार तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सदरील रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुनील जाधव यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी अत्यंत बेजबाबदारपणे आणि उडवाउडवीची उत्तरे दिली. एका संवैधानिक पदावर असलेल्या जबाबदार अधिकाऱ्याकडून अशा प्रकारची उत्तरे अपेक्षित नाहीत, असे मत नागरिकांकडून व्यक्त होत आहे. डॉक्टर जाधव यांनी घटनेबाबत बोलताना, सदरील घटना गुरुवारी घडली आहे आणि आम्ही ज्या ज्या ठिकाणी या फरशा निघाल्या आहेत त्या ठिकाणी फरशा निखळून डोक्यावर पडू शकतात अशा पद्धतीचे फलक लावण्यात आले आहेत, असे सांगितले. त्यांच्या या उत्तरावरून असे स्पष्ट होते की रुग्णालयात येणाऱ्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी रुग्णालय प्रशासनाची नसून ती त्यांची स्वतःची आहे, असा त्यांचा समज दिसतो. त्यांच्या या वक्तव्यातून घटनेचे गांभीर्य नसल्याचे आणि हे त्यांच्यासाठी चालूच असते असे प्रतीत होते. वारंवार घडणाऱ्या घटना, तरीही प्रशासन सुस्त. ही अशा प्रकारची पहिली घटना नाही. यापूर्वीही याच रुग्णालयात मुलाचे ऑपरेशन चालू असताना त्याच्या नातेवाईक आई वडील ऑपरेशन थिएटरबाहेर उभे असताना भिंतीवरील फरशा निखळून आजारी मुलाच्या आईच्या पायाला मोठी जखम झाली होती. त्यांनाही स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. अशा घटना वारंवार घडत असतानाही संबंधित वैद्यकीय अधीक्षक इमारतीच्या देखभालीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाला याबाबत कधी कळवले याबाबतही संभ्रम आहे. आणखी किती अपघात होण्याची वाट प्रशासन पाहणार आहे, असा संतप्त सवाल रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णांकडून केला जात आहे. कोट्यवधींचे रुग्णालय अवघ्या दहा वर्षांतच जीर्ण? डॉक्टर सुनील जाधव यांनी या घटनेमागे इमारतीचे जुनेपण कारण सांगितले आहे. त्यांच्या मते या इमारतीला बांधून दहा वर्षे झाली आहेत, त्यामुळे ही इमारत जीर्ण होत आहे. आता इथे प्रश्न निर्माण होतो की कोट्यवधी रुपये खर्चून बांधलेले हे रुग्णालय अवघ्या दहा वर्षांतच कसे जीर्ण झाले? हे काम निकृष्ट दर्जाचे होते का? डॉक्टर जाधव इतक्या सहजपणे हे बोलत आहेत, जणू काही हे रुग्णालय पन्नास ते साठ वर्षांपूर्वी बांधले गेले आहे. त्यांच्या या विधानामुळे बांधकामाच्या गुणवत्तेवर आणि त्यावर झालेल्या खर्चावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जबाबदार कोण? नागरिकांमध्ये तीव्र संताप. या सर्व परिस्थितीचा जबाबदार कोण आहे? अशा परिस्थितीत येथे उपचार घेणारे रुग्ण आणि त्यांच्या सुरक्षिततेचे काय होईल? प्रशासन यावर काय कारवाई करणार आहे? हे सर्व प्रश्न सध्या नागरिकांच्या मनात घोळत आहेत. रुग्णालय प्रशासनाच्या या अक्षम्य दुर्लक्षामुळे आणि बेजबाबदारपणामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे. तातडीने योग्य ती कार्यवाही करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची आणि रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्था सुधारण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. या घटनेमुळे आरोग्य विभागाच्या कार्यपद्धतीवरचं प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेणे गरजेचं आहे.
जोरात बोल.
गुरुवारी ऑपरेशन थिएटरमध्ये मला नेण्यात आलं.
व ऑपरेशन थिएटरला नेण्यात आल्यानंतर माझ्या नातेवाईकांनी माझ्यासाठी बाहेर येऊन थांबले होते. तर अचानकपणे भिंत जी आहे ती आपली ह्याची दवाखान्याची भिंत, ती भिंतला जी टाईल फरशी होती ती फरशी कोसळली. माझ्या बायकोच्या, लेकराच्या आणि आमच्या मामाच्या अंगावर पडली.
डोसकं फुट
बायकोला दोन टाके लागले पायाला आणि तिच्या डोक्यात इथं मार आहे आणि मुलाला बी थोडं लागले, त्याला बी लागले.
डोसकं फुटलं. Head injury.
हां, तर तर याची प्रशासनानं दखल घ्यावी याची.